हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे स्वामींच्या दर्शनासाठी. तर जसं की तुम्हाला माहितीच असेल की स्वामींची पालखी वाया पुणे मार्गे अक्कलकोटला जाणार होती. तर तिथे दर्शन घेण्यासाठी मी जवळच असलेल्या तळेगाव दाभाडे येथे गेली होती. तर तिथले मी काही क्षण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्वामींच्या स्वागतासाठी मस्त अशी रांगोळी काढलेली होती मेन चौकामध्ये, तळेगाव दाभाडे येथील मेन चौकात. त्यानंतर स्वामींच्या पादुका ज्या मंदिरात ठेवण्यात आलेल्या होत्या ते विठ्ठल रुक्माईचं मंदिर होतं. तर बघू शकता भव्य असा मंडप टाकण्यात आलेला होता. बघू शकताय तुम्ही.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर आम्ही गेलो त्यावेळेस पालखी ही प्रदक्षिणेसाठी तिथून निघालेली होती. तर बघू शकतायत वाटेत पूर्ण कापूर लावलेला होता, म्हणजे स्वामींची पालखी जाण्याआधी त्या ठिकाणी कापूर लावण्यात आलेला होता. जसं की मी गेली त्यावेळेस पालखीला सुरुवात झालेली होती आणि मागूनच तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची प्रतिकृती दिसत असेल.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर बघू शकताय.
श्री स्वामी समर्थ.
खरं तर बऱ्याचदा मनात विचार येतो अक्कलकोटला जाऊन दर्शन घ्यावं, पण बऱ्याचदा ते शक्य होत नाही. पण असं स्वामींचं दर्शन झाल्यानंतर वाटतं की चला स्वामी स्वतः आपल्याला भेटायला आलेत म्हणून. त्यानंतर तुम्ही बघू शकताय शिवमला मी त्या पालखीच्या याच्यात बसवलं होतं, जरा वेळ तरी तो स्वामींच्या सानिध्यात राहील यासाठी. खरं तर मला त्यावेळेस काय वाटत होतं मी हे शब्दात व्यक्त नाही करू शकत आहे. साक्षात स्वामी माझ्यासोबत समोर आहेत असं मला वाटत होतं त्यावेळेस.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
तर या पद्धतीने स्वामीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही परत घरी येण्यासाठी निघालो. तर म्हटलं जिथे पालखी ठेवलेली होती तिथे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, तर म्हटलं विठ्ठल रुक्माई मंदिराचं दर्शन घ्यावं आणि मग पुढे जावं. तर आम्ही तिथे दर्शनासाठी गेलो. त्यानंतर परत पुढे गेल्यानंतर शनी महाराजांचं मंदिर होतं, तिथेसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. त्यावेळेस आरतीसुद्धा तिथे चालू होती, त्यामुळे दर्शन घेऊन आरती घेतली आणि मग आम्ही पुढे निघालो.
श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
जर तुम्हाला माझा आजचा Video आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा.
Shri Swami Samarth.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला subscribe करा.
Shri Swami Samarth.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन.
Shri Swami Samarth.
तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri.